नमस्कार, घरगुती भोजन या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण चपातीवर अंडी टाकून अतिशय पौष्टिक आणि भन्नाट अशी रेसिपी बनवणार आहोत. रेसिपी अतिशय झटपट होणारी आहे, त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा. सर्वप्रथम पहा, इथे मी 2 अंडी घेतलेले आहेत. आता आपण ही दोन्ही अंडी फोडून घेऊयात. तर पहा, इथे या पद्धतीने मी हे अंडी फोडून घेते. आणि मंडळी, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीनच आला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. तर पहा, या ठिकाणी ना मी ही दोन्ही अंडी आहेत ती फोडून घेतलेले आहेत. आता आपल्याला यामध्ये काही साहित्य घालायचं आहे, जसे की बारीक चिरून घेतलेला कांदा, बारीक चिरलेली हिरवी मिरची, सोबतच बारीक चिरलेले टोमॅटो आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर. त्यानंतर यामध्ये आपल्याला घालायचे आहे अगदी चिमूटभर अशी हळद, सोबतच अगदी पाव चमचा लाल तिखट आणि इतर कोणताही मसाला तुम्ही यामध्ये घालू शकता. यामध्ये मी चिकन मसाला वापरलेला आहे. चवीनुसार मीठसुद्धा घालायचं आहे आणि हे सर्व जिन्नस छान व्यवस्थित एकजीव असे मिक्स करून घ्यायचे आहेत. ही अंडी छान अशी यामध्ये फेटून घ्यायची आहेत. तर या ठिकाणी पहा, मी एक व्यक्तीसाठी तयार होईल इतका नाश्ता बनवते, तितकासुद्धा हा नाश्ता पोटभरीचा आहे, पौष्टिक आहे. जर तुम्हाला जास्त बनवायचं असेल तर तुम्ही इथे क्वांटिटी वाढवू शकता. बघा, ही अंडी मी व्यवस्थित अशी छान फेटून घेतलेली आहेत. छान असं इथे आपलं याचं बॅटर किंवा मग हे मिश्रण तयार झालेलं आहे. लगेचच आता आपण पुढची तयारी करून घेऊया. त्याकरता पहा, इथे मी ना एक गोळा घेतलेला आहे पिठाचा. आता आपल्याला हा लाटून घ्यायचा आहे. छोटा अगदी मीडियम साईजचा पिठाचा गोळा घेतलेला आहे. आता याला कोरडं पीठ लावून लाटून घेऊया. तर आतमध्ये तेल लावून घडी घालून चपाती लाटण्याची काहीच गरज नाही, फक्त आपल्याला प्लेन अशी चपाती ही लाटून घ्यायची आहे. चपाती लाटताना छान पातळसर अशी चपाती लाटून घ्यायची आहे. जास्त जाड ही चपाती लाटायची नाही, पातळच चपाती आपल्याला लाटून घ्यायची आहे. तर पाहू शकता, इथे मी ही चपाती लाटून घेतलेली आहे. बघा, साधारणतः इतकी पातळसर अशा स्वरूपाची चपाती आपली इथे लाटून तयार झालेली आहे. बघा, याची जाडी मी तुम्हाला दाखवते, इतकी पातळ ही चपाती आहे. चला, त्यानंतर आपल्याला काय करायचे पाहूया. इकडे पहा, गॅसवरती ना आपण पॅन गरम करायला ठेवलेला आहे. याला तेल लावून घ्यायचे. तुम्ही इथे तूप किंवा बटरसुद्धा वापरू शकता. आता लाटून घेतलेली चपाती आपल्याला पॅनवरती घालायची आहे आणि दोन्ही बाजूंनी व्यवस्थित अशी भाजून घ्यायची आहे. याची जी खालची बाजू आहे ना ती फक्त आपल्याला अगदी परफेक्ट व्यवस्थित अशी भाजून घ्यायची आणि दुसरी बाजू आपण पुढे भाजून घेणारच आहोत. तर याची जी खालची बाजू आहे ती अगोदर व्यवस्थित भाजून घ्यायची. वरच्या बाजूला तेल लावून घेतलेलं आहे. आता आपण ही चपाती पलटवून घेऊ. दुसऱ्या बाजूने सुद्धा तेल लावून घ्यायचे आणि पलटवून घेऊया. तर याची खालची बाजू आपल्याला अगदी व्यवस्थित अशी भाजून घ्यायची आहे. चला आता चपाती पलटवून पाहूया. तर बघा, खालची बाजू छान अशी भाजून झालेली आहे. आता जे आपलं अंड्याचं बॅटर होतं ना ते घ्यायचं आहे आणि ते बॅटर आपल्याला या संपूर्ण चपातीवरती घालायचं आहे. सर्व बॅटर आपण चपातीवरती ओतून घेऊयात.
आता आपल्याला हे जे बॅटर आहे ना ते संपूर्ण चपातीला व्यवस्थित असं पसरवून लावून घ्यायचं आहे. सर्व चपातीवरती आपण हे बॅटर लावून घेऊया. तर मंडळी, तुम्हाला एक निवेदन आहे की तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या शहरातून किंवा मग कोणत्या गावातून पाहताय ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. सोबतच तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आला असेल, अजूनही सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजेच आपल्या येणाऱ्या नवनवीन भन्नाट आणि युनिक अशा रेसिपीचे अपडेट सर्वप्रथम तुम्हाला मिळतील. त्याचबरोबर मी आपल्या चॅनलवरती खूप छान युनिक असे आणि पौष्टिक अशा रेसिपीज अपलोड केलेल्या आहेत, त्यासुद्धा एकदा नक्कीच चेकआउट करा. तर पहा, हे जे अंड्याचं मिश्रण होतं ते आपण संपूर्ण चपातीवरती पसरवून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मध्यम ठेवायची आहे आणि एक 3 ते 4 मिनिटानंतर पहा अशी चपाती मोकळी करून घ्यायची आहे. वरची बाजू छान अशी शिजली गेली, यावरचं अंड छान शिजलं गेलं की वरच्या बाजूने सुद्धा आपल्याला थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे आणि हा पराठा पलटवून घ्यायचा आहे, चपाती पलटवून घ्यायची आहे. तर मंडळी, इथे आपण बनवतोय अंड्याचा पराठा. अतिशय झटपट असा होणारा, सोबतच पौष्टिकसुद्धा आहे, अगदी कमीत कमी तेलामध्ये तयार होतो. तर बघा, यावरचं जे आपण अंड्याचं बॅटर टाकलं होतं ते छान अगदी चपातीला छान चिटकून बसलेलं आहे. आणि इथे आपला पराठा बघा छान असा गुबगुबीतसुद्धा तयार होतो. याची दुसरी बाजूसुद्धा आपण छान अशी इथे भाजून घेतोय. आता पलटवून घेऊया. पाहू शकता दुसरी बाजूसुद्धा छान अशी भाजून झालेली आहे. यावरचं अंडसुद्धा छान असं शिजलेलं आहे. बघू शकता पराठा किती छान अगदी गुबगुबीत असा झालेला आहे. दोन्ही बाजूनी अगदी व्यवस्थित असा आपण हा पराठा भाजून घेतलेला आहे. मस्त असा आपला गरमागरम पौष्टिक अगदी कमीत कमी तेलामध्ये तयार होणारा छान हा पोटभरीचा नाश्ता तयार झालेला आहे. तुम्ही सुद्धा या पद्धतीने हा पराठा एकदा नक्कीच बनवून बघा. लहान मुलांना तुम्ही बघा अशा पद्धतीने रोल बनवून देऊ शकता, टोमॅटो सॉससोबत खाऊ शकता. खूप छान आणि अगदी चविष्ट असा हा पराठा लागतो. अतिशय झटपट अशी होणारी ही रेसिपी आहे. तुम्ही सुद्धा एकदा नक्कीच बनवून बघा. रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. सोबतच तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल, जाता जाता आपल्या घरगुती भोजन या मराठमोळा अस्सल चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर मग मंडळी, भेटूया अशाच पुढच्या एका नवीन भन्नाट आणि युनिक अशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हेल्दी राहा. चला तर मग बाय बाय.